राज्य शासनानं आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केलंय. या अंतर्गत कोल्हापुरातील श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळाच्या कॅम्पसमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राला प्रारंभ झालाय. दूरदृश्य प्रणालीद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झालं. महाराष्ट्र शासनाच्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा कोल्हापुरातील शाहू प्रसारक मंडळाच्या कॅम्पसमध्ये शुभारंभ झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय सखाराम बापू खराडे यांचा शैक्षणिक क्षेत्रातील वारसा जपत माजी महापौर सई खराडे यांच्या स्नुषा कस्तुरी खराडे यांनी फायर सेफ्टी ट्रेनिंग आणि ग्राफिक डिझायनिंग हे दोन विभाग सुरू केले. नोडल ऑफिसर प्रोफेसर उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा शुभारंभ झाला. डॉक्टर संजय दाभोळे यांनी प्रशिक्षणाबरोबर कौशल्याची जोड असणं कसं महत्त्वाचं ठरतं याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी चेअरमन मेघराज खराडे, उपाध्यक्षा संगीता पवार, सचिव अजित खराडे, शिवतेज खराडे, ॲडव्होकेट मुद्रा खराडे, कस्तुरी खराडे, प्राचार्य सी जी खांडके, युवराज पाटील, प्राचार्य किरण पाटील, अमर सरनाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.